राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसात तुम्हाला बगलामुखीच्या ट्रिपची कल्पना देईन. पुण्यातील वाघोली इथून चव्वेचाळीस सीटर गाडी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो महिना आहे याचं एक वेगळेपण आहे. साधारण अडीचशे तीनशे वर्षांनी अशा प्रकारचा महिना येतो. सगळे वार चार वेळा आहेत, सगळ्या तारखा चार वेळा आहेत. बघा तुम्ही विशेष आहे. आणि ह्याची जी आमुष्या आहे, ह्या आमुष्याला तो तुमच्या दुःखांचं स्तंभन व्हावं, माणसाशी अध्यात्माशी कनेक्ट व्हावं माणसाने कुठंतरी. आणि मी माझ्या स्वतः गाडीत उपस्थित राहणार आहे, तुमच्याबरोबर येणार, तुमच्याबरोबरच जाणार आहे, पण माझ्यासमोर काय असतो ते विधी करून घेणार आहे. त्याच्यामुळं ते बुकिंग बिकिंग असेल ते दोन दिवसांनी बघू आपण, मी सांगतो तुम्हाला सविस्तर. आज जी स्टोरी सांगायची तुम्हाला, स्टोरी आज सांगायचीच नाही, पण माझा शॉट व्हायच्या मागं आलता, हे तुमच्यापाशी थोडं मन मोकळं करावं म्हणलं. काय होतं, मला पण लय सांगायचं असतं, पण कुणाला आवडतं कुणाला नाही आवडतं. एक आपल्या कामाचा भाग म्हणून आपण स्टोरी सांगत असतो क्रा क्राईमच्या. पण जर एखादी घटना माझ्यात एक दैवी शक्ती कशी माणसं संरक्षण करते तुम्हाला सांगतो. हा लय अवघड आहे जगाचं. ही यूट्यूब चालू करत असताना, यूट्यूबमध्ये काम करत असताना कुणी नाही ते एक प्रयोग मी केला. लोक काय करतात माहिती आहे का, एकशे पाचशे हजार सबस्क्रायबर झाले, पाच हजार झाले की मी म्हणजे कोणतरी सेलिब्रिटी झालो, दुनिया झालो, फलाना झालो, ती अशी वरच्या हवेत जातात. आपण कधी जाणार, कारण शेतकरी आहे मूळचा, अजिबात आपल्याला तसला मोठ्यापणा नाही, काय नाही काय नाही, ते आपल्याला पटतच नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, लोकांना अख्ख्या महाराष्ट्राला मी नंबर, इतकं सोपं नाही तुम्हाला मन म्हणावं तितकं महाराष्ट्राला नंबर देणं. त्या माणसाचा फोन चार दोन वेळा जर नाही उचलला हा तर तो माणूस कमेंट बॉक्समध्ये जातो. फोन उचला की राव काय राव असं असतं. पण माझं पर्सनल लाईफ किती डिस्टर्ब होत असेल ह्याचा विचार करा तुम्ही. गाडी कधी कधी कुठं माणसं जगतो म्हणजे काय, असं माणूस चोवीस तास एका जागेवर फोन घेऊन थांबतो का मला सांगा ना. तर लोक आपली चांगली आहेत, आपली ॲडजस्ट करून घेतात. त्यांना म्हणलं ना संध्याकाळी करा बाबा सात ते दहा, शंभर टक्के करतात असा विषय. ही फोन नंबर दिला, शेकडोनी फोन यायला लागले. आता पाठीमागे एवढ्यात तर एवढे आले, दोन तीन दिवस तर मी दिवसा उचलणं बंद केलं आणि घशाचा प्रॉब्लेम यायला बॉ बोलायला. ते लोकांचं तिकडून येताना जे मा ज्यांच्या गाडीत मी होतो ती लोकं म्हणजे हे चुकीचं आहे, मला डायरेक्ट लोक नाव ठेवतात आपले सबस्क्रायबर. एवढं काही लोकांसाठी करायची गरज नाही, तुम्ही स्वतःचं आयुष्य हलवून बसलाय. पण माझं कसं आहे, मला लय आवड आहे तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या समस्या आणि माणूस माणसाची कनेक्ट राहतो ना. या समाजात दुःख किती आहे, कोणाचं किती आहे, मी ते मोजमाप करू शकतो. तो माणूस कसा आहे असून दे, तो आपला सबस्क्रायबर आहे ना, विषय संपला, असं असतं. त्याचं दुःखाचं निवारण करण्यात जे समाधान आहे ती कशात नाही, ध्यानात ठेवा. आणि बऱ्याच वेळा मार्ग त्याच्याजवळच असतो, कुठला तरी एक मार्ग असतो समस्येवर, त्याला माहीत नसतं. त्याच्यामुळं उद्यापासून काचकाटून फोन करा, मी उचलतो, काय टेन्शन नका घेऊ.
यवतमाळ वरून एका मुलीचा फोन आला, व्हॉट्सअपला गेली, तिथं कमेंट केली, मला माझं जवळचं असं कोणीच नाही, माझं तुम्ही पालकत्व स्वीकारा किंवा मला एक स्थळ बघा. म्हणलं बायोडाटा पाठव. चार पाच ओळीचा बायोडाटा हाताने, बायोडाटा तसा नसतो, बायोडाटामध्ये संपूर्ण माहिती अशी तुम्हाला माहिती आहे, परिचयपत्र काय असतं, त्याच्यात नाव, जन्मतारीख, वय आणि शिक्षण, चार गोष्टी हाताने लिहिलेल्या. बरं ठीक. फोटो दोन टाकलेले, त्यातल्या एका फोटोमध्ये चक्क मंगळसूत्र दिसत होतं बरं का. पण आपलं कसं आहे, वेट अँड वॉच दिसून द्या. मग म्हणलं कसला नवरदेव पाहिजे, काय शेतकरी चालन, व्यावसायिक चालन, भले ते रिक्षा का असाना, जातीचा मी मानत नाही, चालते. ती एका विशिष्ट वर्गातली होती, वरच्या, बरं असून द्या, म्हणजे उच्च उच्चवर्णीय असं मानायला हरकत नाही, बरं असून द्या. म्हणलं आता मला कसं आहे, मी काय माझा एक प्रॉब्लेम आहे, मी विश्वास पटकून टाकतो ध्यानात ठेवा, पण मी सावध असतो, म्हणजे पुरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर कसं येतं हे आपण बघत असतो. बरं गेले दोन चार दिवस रोज फोन. काका म्हणले तुम्ही स्थळ पाहिलं का नाही? हा म्हणलं मी सांगतो, मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवला, लोकांना सांगितलं असं स्थळ आहे, अठ्ठेचाळीस बायोडाटा दोन चार दिवसाचाच भाऊ, हा सगळ्या प्रकारचे बायोडाटा. आपलं काम काय आहे की बाबा हे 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 बायोडाटे आलेले आहेत, ती पुढचे आलेल्या बायोडाटातले माणसं चांगली आहे का नाही, मी त्यांच्या घरी जाणार, चौकशी करणार, गावात चौकशी करणार. आता परिस्थिती अशी आहे की खरंच लग्न बऱ्याच जणांची रखडल्यात, काहींची होणारच नाही अशी परिस्थिती आहे. मुलींची रेशो कमी आहे, तुम्हाला माहिती किती गंभीर समस्या, ही सामाजिक समस्या आहे. मग आपलं बगलामुखीची सेवा करताना मला वाटतं की ही मुलगी आली आपल्याला मदत मागती, म्हणजे ही बगलामुखीचंच रूप असेल, तिने तिचीच आज्ञा असेल की बाबा हिला मदत करा, हिथं दोनाचं चार करावा. आणि माझा बऱ्यापैकी होल्ड आहे कशावर, पोलीस प्रशासनाचा. कारण कसं असतं तुम्हाला आतली दुनिया सांगतो, माझे जे सबस्क्रायबर आहेत अगदी तळागाळातला ऊसतोड कामगार तिथून ते पार रिटायर जज कोर्टाचे, तुमचं सी बी आय, काही आत्ता आहेत, काही आर्मीचे लोक असतील, कर्नल असतील, मेजर असतील. सबस्क्रायबर सोशल मीडियामध्ये कुणी असू शकतो, लक्षात घ्या, आणि तो आपल्याला मानतो. मग आपण जर म्हणलं ना माऊली असा असा एक विषय होता अमकं तमकं, आपल्या स्वतःसाठी काय नाही, ती ह्याचा असाचा प्रॉब्लेम होता, ते लोक मदत करतात तुम्हाला, त्यांना समाधान वाटतं मदत करण्यात. आणि त्यांच्या आपलं पाच लाख रुपये देऊन जी काम होत नाही त्यांच्या एका फोनने होतं, ही वस्तुस्थिती. त्याला म्हणतात आपण काय वशिला म्हणतो, वशिला.
मला म्हणलं ही देवीने आपल्याला काम दिलं असेल, ही देवीच्या रूपातच पूर गेली असेल आणि तिला मदत करायला काहीच हरकत नाही. पण ते गोष्ट करताना एक गोष्ट माझ्या डोक्यात फिट होती की लग्न जमवायचं, पण वकिलांच्या थ्रू पूर्ण का पूर्णपणे कायदेशीर प्रोसेस जी आहे कायद्याला धरून ती पालन करायचं, त्या मुलीचं पालकत्व घ्यायचं, तिचं लग्न लावून द्यायचं योग्य ठिकाणी. आणि ते लग्न लावल्यानंतर त्या मुलीचं जाणं येणं असन, साडेचोळी असन, सणवार असन, बाळातपण असन, तिच्यापर्यंत पालकत्व इतकं सोपा विषय नाही. ती कायदेशीर आईबापच बांधते, त्या मुलीचं आईबापच बनावं लागतं. हा, तिथं जम जमत नाही. बायकोच चर्चा केली, बायको म्हणली तुम्ही म्हणता तसं कुठं आपल्याला तरी पोरगी. हा, आणि तिला हे सांगितलं हिचं फक्त आधार द्यायचा आहे, आपल्याला आईबाप व्हायचं आहे, तुझ्या पोरांच्या इस्टेटीमध्ये ती काही हिस्सा मागणार नाही म्हणलं, तू नको काळजी, तुला तर पाहिजे तर मी हक्क स्वरूपत्र करून घेतो. हा, मी असं असतं म्हणजे म्हातारीचं बरोबर आहे समजा, पण सांगतो तुम्हाला, पण ह्या पोरीला आधार द्यायचा आहे, कन्यादान आपल्याला करायचं योग आहे असं चालतंय म्हणले. मग संमती घरून मिळाल्यावर म्हणलं घरून संमती सगळ्यात गरजेची असती, नाहीतर संध्याकाळी राईस प्लेट गायब. हा, तुम्हाला माहिती असतं कसं असतं, आणि तो कालवा बांड्या आपटून देतो वेगळंच. त्यापेक्षा म्हणलं आपलं सगळ्याच्या संमतीने हवं, पद्धतशीर सगळे हँडल केलं. पुरीचा फोन चालूच. मग आपल्या सबस्क्रायबर, आता आपले सबस्क्रायबर म्हणजे सोपे आहेत का तुम्हाला वाटतं? त्यातले एक जणांनी डायरेक्ट फोटो टाकला. मला मामा शंका होती, म्हणलं काय शंका होती सांग बुवा. म्हणला पुरीचा फोटो जे दोन पाठवले ते झूम करून पाहिलं का, त्याच्यातल्या एका फोटोमध्ये चक्क मंगळसूत्र दिसतंय आणि बांगात कुंकू दिसतंय. आम्ही थोडं सावध बरं का लगेच. आयला मलाच काय माहिती नाही, एक तर चष्मा लागलेला आहे, मी थांबून चौकशी करून सांगतो, ने न्यार घे म्हणलं, कुठं आपण काय केलं लगेच चौकशी व्यवस्थित करतो. म्हणजे मला मी तुम्हाला काय मी सांगतो ना, नियती हा नावाचा प्रकार असतो. नियती कशा प्रकारे माणसाला सावध करते, काय करते, काय घटनाच्या बाबतीत हे म्हणजे मी तुम्हाला सांगतोय, चौकस राहा, डोळस राहा, सावध राहा. आमचा छोटायच्या मागं आलता, सांगतो तुम्हाला. बरोबर थांबा. मग ती डोक्यात माझ्या खटकाच बसला, मंगळसूत्र दिसतंय, मंगळसूत्र दिसतंय. आला बा संध्याकाळी परत फोन सात साडेसात वाजता येऊन द्या. म्हणलं माऊली मला ते थोडी शंका होती. म्हणले म्हणली बोला ना काका. ते फोटो जे आपण पाठवल्यात ना त्याच्यामध्ये एक जो फोटो आहे त्याच्यामध्ये मंगळसूत्र दिसतंय आणि मंगळसूत्र हे विवाहित स्त्रीचं असतं, ते कसं काय? हा मी तुम्हाला सर्व सांगणारच होते. साधारण सतराव्या वर्षी माझं लग्न करून दिलं होतं आणि तो मुलगा ब्राह्मण होता. बरं ठीक. मग त्यांनी मला प्रचंड दारू प्यायचा, मारहाण करायचा असतं, दोन वर्षांनी त्याला सोडून दिला, आपत्ती उपत्ती काय नव्हतं. बरोबर ठीक असू द्या. पण आता मला लग्नाची अत्यंत आवश्यक, आता माझं वय सत्तावीस आहे आणि आता मी जर लग्न करून संसार नाही केला, सुखाने नाही कुठे तरी घरात आधार मिळाला नाही नवऱ्याचा, कुटुंबाचा, सगळ्यांचा, तर माझं भवितव्याचं कसं काय? म्हणलं एकदम बरोबर आहे. तेवढा विषय तिथं तो स्टॉप झाला. म्हणलं आई वडील नाही, वडील चक्कर आहे डोक्यात, हां बरोबर ठीक, असू द्या असू द्या. मग आई आई आहे, माझं एकदा बोलणं करून देता का? नाही नाही, ती माझ्या संग नीट बोलत नाही, मी आठ वर्ष झालं शासकीय वसतिगृहामध्ये राहते. म्हणलं ठीक असू द्या. काम कुठं करता? नाही मी असं मेडिकलवर कामाला आहे, मला सात आठ हजार आठ हजार आज काय होतो असं होतं असं, परिस्थिती माझी नाजूक आहे, प्लीज मला तुम्ही जागा बघा. बरोबर बघतो भाऊ, चालतं. पण संत स्थिर राहिलेलं पाणी जे असं थोडं डवाळतो माणूस, गढूळ होतो बा, तसं कुठंतरी मनात झालं. म्हणलं मी ती विवाहित आहे किंवा घटस्फोटित आहे हे तिने आधी नाही सांगितलं, तिने नंतर सांगितलं. मंगळसूत्राचा विषय काढल्यावर जाऊ द्या बरोबर द्या, ते पण विषय बाजूला ठेवू आपण. मग परत फोन चालू, म म्हणलं असं करा, तुम्ही तुमच्या आईला मामा बिमा कोण नातेवाईक असेल, एक भाऊ असेल, आता ही सत्तावीसची म्हणल्यावर तिच्या धाकटा एक भाऊ म्हणल्यावर चोवीस पंचवीस नक्की असेल, मोठा माणूस असेल, त्याला घेऊन माझ्या घरी चार पाच दिवस या, तुम्हाला मी चार जागा दाखवतो. हां, आणि माझ्या डोक्यात होतं आपल्याला काय पदर पैसे घालायचे नव्हते, तुम्हाला खरं सांगू. ती जी पार्टी आहेत म्हणजे पुढची जी आपण त्याला नवरदेव म्हणतो, ही दोन तीन मी अशी बघून ठेवली, त्याच्यातली सिलेक्ट करून चार, की त्यांना मग म्हणलं असतो की तुम्ही मुलगी बघायला माझ्या घरी या बा, मला आम्हाला काय यायला लावलं का, हां, आणि तुम्हाला आम्हाला जर जायचं असलं तर गाडी भाडं सुरू तुम्ही मारा बा, असा विषय माझ्या डोक्यात होता. आणि लग्नासारखा समस्या गंभीर, हजार दोन हजार रुपये गाडी भाडं कुणी भरतं त्या गाडीवाल्याला, असं काही विषय नव्हता. जाईन आपला थोडा वेळ जाईन, पण एका पोरीचं कल्याण होईल. मी वकिलाचा विषय काढला, कायदेशीर द दत्तकपत्र किंवा आपल्याला पालकत्व त्याचा विषय काढला, तर त्याच्याबद्दल त्या डीपमध्ये माहिती नाही, तो विषय ते टाळायची. मग डोकं खाजवायला मी असं का बा, म्हणजे थोडंसं संशय वाढत वाढतच गेला, तो विषयच नाही. बरं ठीक, शिक्षण बारावी होतं. मग अचानक परवा दिवशी दोघं जण पुण्याहून आले, आपले सबस्क्रायबर. एक जणाची समस्या जटिल होती, पत्नी पीडित होता आणि त्याला नोकरीहून काढून टाकलं होतं आपला सबस्क्रायबर, त्याला नोकरी देण्याची गरज होती. मग आपले सोर्सेस आहेत तुम्हाला माहिती आहे. म्हणलं मी काय तुला I S I P S बनवू शकत नाही, पण एक पंधरा वीस पंचवीस हजाराची एक दुकान बिकान असेल तू करू शकतो. म्हणलं शंभर टक्के. लगेच सेटिंग लावून दिली, नंबर बिंबर, गडी खुश होऊन उड्या मारीत गेला. हा, आणि त्यांनीच मला ती बाखरवडी आणली होती. हा, म्हणलं लोक काही करतात, माझं सुद्धा मी सुद्धा फुकाट काम करीत नाही. म्हणलं दोनशे ग्रॅम बाखरवडी आणि म्हणलं मला बाखरवडी लागते, कारण साखरेमुळे गोड खाता येत नाही. आणि लक्षात बाखरवडी आणि तेवढं पैसे नसते तर फुटाणं आण बुवा दहा वीस रुपयाचं, फुटाणं पण मी पाठं खातो. असा विषय जे ते जगण्याची पद्धत असते आपलं प्रेमाने बरं का. मग ते आलं बुवा, त्याचं काम झालं, गडी गेला घरी. आता ते संपर्कात राहणार आहे, त्याला फक्त सेटअप करून द्यायचं. आणि तो एकदा नोकरीला लागला की त्याच्यात डिवोर्सचा विषय थोडा तो मार्गी लागला की त्याला सुद्धा मुलगी बघायची, असं माझ्या डोक्यात गेला बिचारा. दुसरा जो आलता ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, बांगला बिंगला अमकं तमकं सगळं होतं, दोन एकर जमीन होती, चांगला व्यवसाय, चांगला पोरगा होता. त्याची जागा मला ह्याच्यासाठी योग्य वाटली, ह्या मुलीसाठी. मग मी काय केलं, ते म्हणले आपण काय करू, जाऊ बघायला, चालतंय मला तुम्ही म्हणता ना तसं. इर्टिका लगेच त्यांनी बुक केली, म्हणजे सांगितलं आपल्या परवा दिवशी जायचं आहे. माझा एक मावसभाऊ घेतो, मला दोन नातेवाईक घेतो, एक नातेवाईक घेतो आणि एक तरी बाई माणूस असावं, ध्यानात ठेवा. ही जुनी माणसं वायाला जात नाही, ही आताचं जग आहे लिव्हिंगमध्ये राहण्याचं, त्याचं ना आपलं काही जुळत नाही. आम्ही कसं जुनी माणसं जी पूर्वापार चालत आलेली प्रोसेस आहे ती पाळणारी माणसं आहेत. हा, ती छक्क्या पांज्यातलं आपल्याला जुळत नाही आणि करायचं बी नाही, जाळ झाला त्याचं काय गरज पडली. म्हणलं एक बाई माणूस घे आणि वयस्कर असेल तर चांगलंच, तीस चाळीस पन्नास वर्षाची जर महिला आता असेल, समजा एखाद्या घरी आपण गेलो तर तुम्हाला माहिती आहे ना की लक्ष असतं, साफसफाई आहे का, म्हणजे बायांची नजर वेगळीच असते. आणि गडी माणसं काय त्या कुटुंबाच्या बघायचं, त्या कुटुंबाच्या घर चुली घरात चुलीच्या घरात आणि किचनमध्ये बायांच्या पशी जात नाही, ते आपल्या बैठकीच्या खोलीत राहतात. पण बाई माणूस त्यांच्या बाई माणसात जातं आणि ते हुशार असावं, असं एक प्रोसेस आहे आणि ती गरजेची आहे. हा, चुकून जर नंबर चुकीचा लागला, आता जे पत्नी पिढीत ना सगळ्यांचा विषय, फक्त त्यांनी लग्न जमल्यावर चांगलं चांगलं होईल चांगलं होईल चांगलं होईल म्हणले आणि सासूने पोरगी फेतावली नेली ना आणि चारशे अठ्ठ्याण्णव टाकून दिली, विषय संपला. को कायदेशीर करेक्ट कार्यक्रम. हा, रडायला माणसं उरत नाहीत ध्यानात ठेवून नंतर. मग त्यांनी लग्नात डीजेवाला लावला, सोनं सोनं घेतलं, मग तुमचं ते खाणं पिणं सगळं दहा आठ दहा लाख चार लाख पाच लाख खर्च केला लग्न. त्याला असं वाटलं अरे पाच लाख खर्च करण्यापेक्षा अजून एक पन्नास हजार रुपयाचं मशीन घ्यायला पाहिजे होतं, तोंड जोडायचं मशीन. हा, एकदा शॉर्ट झाला ना लग्न ही फार मोठी प्रोसेस आहे. लग्न हे इतकी सोपी गोष्ट नाही. एक पुरुष एका स्त्रीबरोबर अख्खं आयुष्य काढू लागतं. ती जर चुकीच्या मानसिकतेची निघाली किंवा काही विषय असला तर पूर्ण कुटुंब बरबाद होऊन जातं. आणि लेकरं बाळं असतात तर त्यांच्या आयुष्याची वाट लागली जाते. लय भयानक विषय, इतकं असं कॅज्युअली घेऊ नका लग्नाला तुम्ही. ती त्याला म्हणलं काढ गाडी, म्हणलं मी आपण दोघं चौघं म्हणलं बाई माणूस घ्या आपण जाऊ बा. मुलीच्या आईला ते जन्म दिलेला आहे, त्याला भेटणं गरजेचं आहे, भले नका जमवून द्या, असा असा विषय आहे आणि जे करायचं ते पूर्ण कायदेशीर करायचं म्हणलं. आलं लक्षात, चालतंय म्हणलं. त्याला तयार केला. संध्याकाळी पोरीला मेसेज टाकला की आम्ही गुरुवारी तुम्हाला पाहण्यासाठी येत आहे, आईला भेटू थोडं दोन मिनटं, भले त्यांनी आपल्याला चहा नका देऊन द्या, पण आपलं काम आहे भेटणं. आईला भेटू, चौकशी करू. सतरा वर्षी लग्न झालं, दोन वर्ष नांदणी, एकोणीस वर्षापर्यंत. आत्ता वय चालले सत्तावीस, म्हणजे नऊ वर्ष वसतिगृहात आहे. मग नऊ वर्ष नोकरी करते, नोकरीवाल्याच्या ठिकाणी चौकशी करून जाऊ, क- चौकशी केलीच पाहिजे ह्या मताचा मी ध्यानात ठेवा. आणि जेवढी आपण त्या मुलीकडची करतोय ना त्याच्या दुप्पट मुलीने आपली करावं हे माझं. पोरगा कुठल्या बारामध्ये दिसला, चार लोक दहा लोक म्हणणे ही वाईट आहे बुवा, ही दारू पिऊन पडतोय बा, नका ना देऊ, त्याला जुळीत जाऊन द्या, ते त्याबद्दल म्हणत नाही. अत्यंत चांगली गुणवान आणि यशस्वीपणे शेती करणारी पोरं, यशस्वीपणे शेतीचं टेक्निक वापरून कष्ट करून बंगला बार बांधणारी पोरं त्यांना मुली देत नाही, ही दुःखाचा विषय माझ्या दृष्टीने, त्यांना ठेवा. हा, चांगल्याला मिळत पाहिजे हो, लग्न झालं पाहिजे पोरांचं. मग मला भविष्यात काय भरीव प्रकारचं करता येईल मी करणारच आहे, पण आता मी थांबणार आहे, आता मी कुठं डोकं देणार नाही तुम्हाला सांगतो, भयानक प्रकार आहे. मग फोन केला, आम्ही येतो म्हणलं, बघतो सगळं असतं तसं. आणि नंतर तुम्ही या इकडं, तुम्ही बघा, तुम भाऊ आहे, आई आहे किंवा मामा चुलता, कुणी काय असं उखड्यावर टाकलेलं नसतं, अनाथ तर नाही ना, आहेत ना, कुणाचं तरी चांगले संबंध असतात ना, त्यांना घेऊन या, तुमच्या विश्वासाचा माणूस मी आहे बरोबर तुमच्या, आपण बघू सगळे चार जागा तुम्हाला दाखवतो, तुम्हाला जिथं यस मानताल तिथं आपण पुढचा विषय करू बुवा, लग्नाची बोलणी करू. बरं ठीक. मग त्यांच्याकडून उत्तर असं आलं, मला काय म्हणायचं होतं, एक सिक्युरिटी म्हणून काही पैसे ते एक दोन लाख रुपये आपल्या माझ्या नावावर टाकतील का? आम्ही थोडं सावध झालो बरं का, म्हणजे खरं सांगतो मी, मग नाही नियती असते थोडं, यात पैशाचा विषय कुठं आला हो, म्हणजे थोडंसं मला वेगळं वाटलं ते. म्हणलं पैसे म्हणजे मग माझी मानसिकता अशी होती की पोरगी मी मध्यस्थ आहे, मी पालक आहे, मी मामा आहे, मी बाप आहे, आई आहे, सगळे मी एखाद्याच्या गा कोणाची ताकद नाही पोरीला त्रास देण्याची महाराष्ट्रात, तुम्हाला सांगतो. हा, इतका इतका कायदेशीर मी त्याला त्यांना कॅप्चर करू शकतो, कोणाची ताकद नाही, किती बी डोन असून द्या एखादा. हा, तिथं आपल्याकडं डॅडी पण आहेत दगडी चाळीत, तुम्ही कसले कॉन्टॅक्ट सांगा मला, हे काय शिकू. आणि जिथं आता नवर नवरा मंडळींचं कसं असतं, नवरदेवाच्या घरी सासूरवास आता काय राहिलं नाही, क्वचित आहे, पण त्या आईला वाटतं म्हातारपणी व्हाय नाही, हाडकं ठाणाकत्यात, माझं लेकरू तीस पस्तीसच्या पुढं झाले, ह्याचं लग्न झालं पाहिजे, नातवंडाला आंघोळ घातली पाहिजे, ही तिचं स्वप्न असतं. जुरत्यात म्हाताऱ्या, तुम्हाला सांगतो, आई बापा पोरांची, पोराला वाटतं आईला मी जोडीदारांच्यात गेलो नाही, कधी पार्ट्या नाही, दारू नाही, वाईट नाद नाही, कमावतोय, लोकांना लागतोय, पण मला कुणी मुलगी देत नाही, ही त्याची अवस्था.
माझ्याकड शेकडो स्थळं मुलांची आहेत आज. एकही स्थळ असं नाही की एखाद्या बापाची मुलगी आहे आणि ती म्हणते किंवा म तिचा बाप म्हणतोय मामा जमवा बाई एवढं. हा एक आलंय अकोल्याचं, ती त्यांचं स्वरूप कसं आहे, माणूस कोट्याधीश, शेतीवाडी सगळं जबरदस्त, तीन मुली, दोन मुली एक मुलगा. थोरली मुलगीचं लग्न करायचं आता, ते स्थळ माग आलं M B B S doctor, हा स्वतःचं हॉस्पिटल, सोपं आहे का? दोन नंबरची मुलगी एम बी बी एस शिकते, तीन नंबरचा मुलगा पण एम बी बी एस. डॉक्टरला किती खर्च येतो तुम्हाला माहिती आहे, कोटभर रुपयाच्या आसपास गणित जातं सगळं. ही मोठी लोक. आता त्यांना त्या पटीतलं स्थळ लागतं. त्यांना म्हणून जमन का मला की रिक्षावाल्या संग लग्न करा म्हणून जमन का, साकटला साकीट असं असतं ते जुन्या माणसांचं. त्या तोला मोलाचं त्यांना बघितलं पाहिजे, असा विषय. पैशाचा विषय आल्यावर मग ठीक आहे म्हणलं मी सांगतो, पण मला एक कळत नाही की जी मुलगी तिथं जातोय त्या मुलीला एवढं कळायला पाहिजे की त्या प्रॉपर्टीची अर्धी मालकीन तू ये, फक्त करायचं आहे काय, चारशे अठ्ठ्याण्णव टाकून त्यांना त्रास देऊन मागायची नाही, तर नांदायचं आपलं म्हणून करायचं, आपलं म्हणून खुरपायचं, आपलं म्हणून घर साफ करायचं, सगळं माझंच आहे म्हणून करायचं. मुलं जन्माला घालायची, मुलांचं चांगलं करायचं, ह्याच्यापेक्षा जास्त आता तर अशी म्हणतात पोरं घराच्या बंगल्याच्या बाहेर नाही काढणार बोला. तिने फक्त घरचं दोन टायमात स्वयंपाक पाणी केलं, भात झालं. म्हणजे इतके सरळ आहेत पुढचे माणसं. आणि ते आपली म्हणून लग्न करणार आहेत, ती त्या घरची सून होणार आहे. जगदुनिया असती बघायला, बावकी बावकी बारीक बघत, हा बावकी म्हणले कार्यक्रम गदाळ असतो हा, कसं वाटलं होईन याचं, याच्या मागं असतात शक्यतो ऐंशी टक्के. हा मी शेकडो फोन येतात. हा मला एखादा माणूस भेटलाय की माझा चुलत भाऊन माझा बावकी तर मला लय सपोर्ट, त्यामुळे मी मोठा झालोय. हा पण पार त्याचं जमिनी कायपर्यंत लावली, त्याचं लग्न जर असेल तर त्याला सोसायटीसुद्धा मिळवून दिलेलं नाही. अशा लोकांनी अशा समस्या लय आहेत समाजात. हाही ही स्वीकारलं पाहिजे तळागाळापर्यंत. आणि ज्याला माहीत नाही त्याला मी सांगून देतो. पुरी उन्हाची वाटकरी म्हणलं की बावकी लय अवघड. हे म्हणलं हे आता एवढं सगळं करणार आहे जगाच्या लाजा काजा म्हणलं एक दोन तोळा, अर्धा तोळा, एक तोळा, दोन दोन तोळा करीनच ना ते तुला, कारण आपलं धन स्त्री धन येते. दोन तोळ्याची किंमत तीन लाख रुपये होते आज. आणि हिचं मागणं काय लाख दोन लाख आपल्या अंगावर पण का, हे चुकीचं आहे असं मला वाटतं. पण तशी बी लोक आहेत, मी जर शब्द टाकला ए टाक बा ते दोन लाख तरी टाकणारी आहेत. पण विश्वास कसा, माझा विश्वास थोडा डळमळीत झाला. तिला म्हणलं ये बघ आम्ही तिकडे येतो, सगळं होईल व्यवस्थित, आम्ही तिकडे येतो आणि सगळं पाहतो, त्यानंतर पुढची बोलणी करू. नाही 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 तुम्ही अजिबात तिकडे येऊ नका, मीच तिकडे येते, पैसे पाठवा. कशाला? प्रवासाला. ठीक आहे, प्रवासाचा गोष्ट वेगळी आहे, पाठवते म्हणले. येऊ नका. एक लग्न असं जमूच शकत नाही.
मग माझ्या मनात अशी शंका आली, मग तुम्ही मला सात मालक समजा की अनेक जणांचा करेक्ट कार्यक्रम लग्नाचा आमिष दाखवून अनेक टोळ्या गँग कार्यरत आहेत महाराष्ट्रामध्ये, की इथं लगेच गिराईक मिळतं, लग्न होतं, सोनं दागिने घेऊन पळून जाते. मला माझ्या संपर्कात आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत जास्त चौकशी. आणि माणूस हा ज्या वेळेस तुम्हाला गरज असते ना त्यावेळेस त्याच्या मनात त्याचं माइंड आहे ना हे फक्त पॉझिटिव्ह विचार करतं, ह्याच्यामुळे होतंय पॉझिटिव्ह. ती अशी असणं ही वाईट असतात आणि ती लोकं फार अगदी मधावानी गोड असतात आधी बरं का, लग्नाच्या आधी असं लवून पार पाया पडणार, दुनिया पडणार. रात्री लेकरू आहे चार महिन्याचं एक हातात ती बाई रडत होती, हा तिला ते अश्रू आवरणात ती पोरगी. ती म्हणली मामा माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. म्हणलं काय तुम्ही त्रास देता काय घरी? कशाचा त्रास म्हणली, वडील शिक्षक. म्हणले चांगल्या घरात पोरगी देऊ. अवलाद अशी गावली पडून की एकाचा पेट्रोल पंप एक दारू पिऊन बोंबलं थिंडतो फोर व्हीलर घेऊन, पैशाचा मात प्रचंड. हे चौघजण त्याला मानसिक टॉर्चर करतात घरामध्ये, पोरगी तर मरणाची शांत. तर काय करावं असं म्हणलं, ती पोरगी झाली चार महिन्याची पोरगी, तिला बघायला सुद्धा नाही, बायकोची चौकशी सुद्धा नवरा करीत नाही. तो लफडेबाज नाही, दारू पित नाही नवरा, पण आईच्या ऐकण्यात आणि ती सासू अशा प्रकारे अशा प्रकारे काय समज मी काय तिथं सोल्युशन काढावं सांगा बरं. अशा स समस्या आहेत लोकांच्या, ध्यानात ठेवा. माया माझ्याकडे काही फोन असे आहेत की आपलं हे सुद्धा लॉक होतं पण मी दाखवीत नाही माझं लॉक झालेलं. त्या माणसाला आधार देणं, त्या माणसाच्या समस्या जाणून घेऊन त्याला काहीतरी शांत करणं गरज. काल सकाळी म मोबाईल क्रमांक आधार कार्डाशी लिंक करायला गेलो होतो मी त्या केंद्रात, तिथं तिथे एक फोन आला, मामा म्हणला संध्याकाळपर्यंत मी एक मर्डर करणार आहे. ते मर्डर करणार आहे, किती गंभीर गोष्ट आहे मला सांगा. मला थांब, मर्डर नको करू, तू थोडं नियार घे, मला सांग काय. अशी शांत करावं लागतात, नाही तर तिला अवघड होऊन जातं. मग ते तो फायदा होतो फोन हे करायचा, फोन नंबर सगळ्या महाराष्ट्राला दिल्याचा, असा विषय. परत त्या घटनेवर येऊ, नाही तुम्ही येऊ नका, पैसे पाठवा मीच तिकडे येते. म्हटलं असं नसतं, हे तुमचं आत्तापर्यंत वागणे संशयास्पद आहे सगळं. काय लग्न ही इतकी मोठी प्रक्रिया, इतकी मोठी गोष्ट आहे की भले तुमची आई तुम्हाला विचारत नसू द्या, पण ते पालक आहेत, मला त्यांना जाऊन पाया पडून विचारणं, हात जोडणं काम आहे की तुम्ही लग्नाला एक ना येऊ, पण असं असं आम्ही लग्न करतो. जी व्यक्ती सांगते त्या व्यक्तीवर शंभर टक्के विश्वास ठेव, कुठलाही असू नये, मुलगा असो मुलगा असो, चुकीचं आहे. पोरात सुद्धा चौकशी करणार आजूबाजूच्या सगळ्या, आणि मला माहिती चौकशी नेमकी कुठं करायची. पोलीस यंत्रणा जशी काम करते ना तशी करेक्ट एखाद्या माणसाचा हा कोणाबरोबर फिरतो, त्याच्या मित्रांचं बॅकग्राऊंड काय आहे, ह्याची मानसिकता काय आहे, घरात आईचं वर्चस्व किती, बापाचं वर्चस्व किती, कोण दिलं तर खातंय, सगळं कळतं, काही नाही अडचण, फक्त वेळ लागतो त्यासाठी. ऑन the spot गेल्याशिवाय हा विषय मार्गी लागत.
त्याच्यामुळं नको येऊच नका, मी तिकडे. मला असं नाही चालत, चौकशी करावं लागते आधी. तुम्ही आमची दुप्पट करा, मी क- करतो, तुमच्या हेतालच्या सगळ्या मुलाच्याला मी जबाबदार राहतो. हं? तर ते अचानक कलरच बदलला, बोलण्याची ट्यून बदलली त्या मुलीची. असं असेल आम्ही काही गँगमधले नाही, आमचं काही हे नाही, म- म्हणजे माझं, आणि तुम्ही असं असेल तर नका पाहू अं, मुलगा मला नका पाहू. थोडं वेगळं वाटलं ट्यून, ठीक आहे. फोन केला, आधी मेसेजवर चाललं होतं, मग फोन केला. आम्ही काय तसले काय, मी चांगली मुलगी आहे, तुम्ही असं कसं म्हणता? तसं नाही बाई म्हणलं, ऐकून घे जा. लग्न तिकडं तुमच्या बात कसं जमतं माहीत नाही, पण इथं पूर्ण चौकशी करून जमवलं जातं. दोन्ही पार्ट्याची एकमेकाची करावी, आलं लक्षात. हे ते कर असं नसतं ना की हाय मुलगी न- लगेच रजिस्टर करा न आधार कार्ड द्या न झालं लग्न, असं नसतं म्हणलं. चौकशी करावी, कारण पुढचं आज कायदा अख्खा मुलीच्या बाजूने आहे, लक्षात घ्या. तिने जर ठरवलं यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा, ती करणारच. प्रत्येक माणूस काय हानमारण हुंडामळीतला नाहीये. चांगल्या मतानं पाप घ्यायचं कुणी माया बोकांनी, ते आयुष्यभर माया नावाने बोटं मोडील की मामाने माझं वाटोळ केलं, असा विषय असतो. चौकशी करावं लागते. बोलता बोलता मी तिला समजून सांगता सांगता तिने फोन कट करून टाकला. अजूनपर्यंत आता व्हिडिओ बनेपर्यंत तो फोन बंद आहे. तिने काय अजून ब्लॉक केलं नाही, काय नाही, काय नाही. अशी दुनिया आहे. आणि कसे ह्या लग्न जो जमवायच्या, तरी मला मी ही लग्नाची प्रोसेस काढल्यापासून थोडं लक्ष द्यायचं ठरवल्यापासून लय जणांनी आपल्या सबस्क्रायबर मला सांगितलं, मामा म्हणले ह्या भानगडीत तुम्ही पडू नका बरं का. म्हणले लोक काय करतात, काय आहे ते खरं नाही सांगत, आणि लग्न झाल्यावर काय करता येत नाही, आणि तुमच्या डोक्याला लय ताण होणार आहे पुढं. हा, पण आ- ह्याचा अर्थ असा नाही की जमवायचीच नाही बुवा, नाही का. मग जसं आता एक तर कसं आहे, पुढच्या काळामध्ये काही दिवस हा विषय जगणं जमवण्याच्या भानगडीत मी पडणार नाही, ध्यानात ठेवा. कारण पुढचा कसा आहे काय आहे, ज्यांच्या घरी जाणे येणं जाणं होईल, परिचय होईल काय, तिथून पुढे विषय. आणि आ- ते लग्न मामा जमावते म्हणल्यावर अशी रोज फोन आणि ते असे काचकाटून वाढल्यात ना, फोन करूच नका लागला बाबतीत लगेच माझं ऐका. हा, तिथं काय विषयच नाही. पण म, एका गाडा घासाला खडा लागला, प्रत्येक अं, घासाला खडा लागलच असा अजिबात नाही. हा, त्याच्यामुळं हा विषय मी काही दिवस स्टॉप करतोय सध्या. मी माझ्या कामावर फोकस देतो. माझं मुख्य काम ही समाजातली गुन्हेगारी कमी करेल, आणि मला समाजाचा प्रतिसाद भरपूर आहे. शासकीय यंत्रणा असन, पोलीस असतील, सगळ्यांचा यंत्र मला ही आहे, म्हणजे सपोर्ट आहे, चांगलं आहे भाऊ, त्याच्यावर फोकस करणार आहे. आणि मला प्रत्येकाचा तुमचा एक गोल असतो, माझा पण एक गोल होता. हा, मला जी संस्था टाकायची संस्थेचं काम मी चालू करतोय, आणि त्यातून म्हणजे काय विषय तुम्हाला भविष्यात कळणंच, पण ते माझं लहानपणाचं स्वप्न होतं सोळाव्या वर्षापासून. हा, आई बगलामुखीच्या कृपेने पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहेत. ही संस्था होईल चालू. आणि समाजासाठी मला जी भावना माझ्या आतमध्ये लहानपणापासून होती, माझं जे स्वप्न होतं ते स्वप्न पुरं केल्याशिवाय आई बगलामुखी राहणार नाही. आणि लोकांचं दुःख आहे ते स्तंभित केल्याशिवाय, ते स्तंभन यंत्र हा तिकडे स्तंभन मंत्र वेगळा प्रकार, ते स्तंभित केल्याशिवाय मी राहणार नाही. जाऊ आपण बगलामुखीला पुण्याहून अठरा तारखेला. रामकृष्ण हरी माऊली.